शिवसेना प्रतिष्ठान मनीष सुकी यांच्या वाढदिवसानिमित्ताने काय सांगेल?
आज सर्वप्रथम माझे मित्र शिवसेना विभाग प्रमुख मनीष सुकी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांना निरोगी आयुष्य राबो. वास्तविक त्यांनीच लोकांच्या निरोगी आयुष्यासाठी इथे छान असं स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे आणि शिवप्रतिष्ठान यांच्या संकल्पनेतून त्यांच्या साकार होऊन त्यांनी आता तिथे एक आरोग्य शिबीर आपल्या परिसरातील नागरिकांसाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सुरू केलेलं आहे. त्यामध्ये डॉक्टर काय नाव आहे, अमित गोईलकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध अशा चेकअप्स, मोफत चेकअप्स आहेत, ज्यामध्ये डोळ्याचे चेकअप्स आहेत, ब्लड शुगर वगैरे इतर सगळ्या गोष्टींचं चेकअप्स आहे. आणि खरोखर अशा गोष्टी गरजेच्या आहेत, लोकांच्या हिताच्या आहेत. आणि मनीष सुकी, मी खूप वर्षापासून मनीष सुकी आमचे चांगले संबंध आहेत, आम्ही एकदम चांगले मित्र आहोत. वैष्णोदेवी सार्वजनिक नवरात्रोत्सवाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या ह्या परिसरात कार्यक्रमास सुरुवात केली आणि विविध असे उपक्रम तेव्हापासून ते राबवत असतात. आणि आज देखील शिवसेना विभाग प्रमुख म्हणून त्यांची आज चांगली पकड आहे परिसरात आणि यापुढेही त्यांनी असंच.